वडा
मिसळ पाव, रसावडा, दहीवडा.
रस्सा वडा फेमस आहे इथला. हे बा, काय पद्धत आहे, वडा घेतला आणि टाकला इकडून. हे बा, लिया,
एक घाणा.
एक नंबर, सगळं फ्रेश एकदम गरम गरम रस्सा वडा खायला मजा आहे. देवगिरी किल्ल्याला आले, माळीवाडा रोडला आले, खायला या. हा, चुलीवरचा.
चुलीवरचा विशेष.
भाऊ, तुमचं नाव काय?
रवींद्र आढाव.
रवींद्र आढाव साहेबाकडे या, एक नंबर आहे. शुद्ध शाकाहारी, जे शुद्ध शाकाहारी त्यांनी आवश्यक भेट द्या.
शुद्ध.
हे बा, तयार झाला. या या बा, एक नंबर. पाव, मिरची, कांदा, शेव आणि वडा रस्सा आणि हे गावाकडचं दही.
दही. दही.
हे पहा, हे दही. चला या खायला. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.